मास्टर ब्लास्टर sachin tendulkar आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाला असला तरी त्याची कामगिरी अद्यापही स्मरणात आहे. आता त्याच्या चाहत्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे, कारण sachin tendulkar कायमस्वरूपी लॉर्ड्सवर दिसणार आहे. लॉर्ड्सचं क्रिकेट मैदान हे क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि या मैदानाच्या संग्रहालयात सचिन तेंडुलकरचं नवं छायाचित्र लावण्यात आलंय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. क्रिकेटच्या जागतिक इतिहासात एक सुवर्णक्षण ठरावा असा सोहळा मॅरीलेबोन क्रिकेट क्लब अर्थात एम सी सी संग्रहालयात पार पडला. भारतीय क्रिकेटचे दैवत भारतरत्न sachin tendulkar याच्या तैलचित्राचे अनावरण लॉर्ड्सच्या ऐतिहासिक संग्रहालयात करण्यात आले. हे तैलचित्र प्रसिद्ध चित्रकार स्टुअर्ट पियर्सन राईट यांनी साकारले असून ते सुमारे अठरा वर्षापूर्वीच्या एका छायाचित्रावर आधारित आहे. ही कलाकृती या वर्षाच्या अखेरपर्यंत एम सी सी संग्रहालयात प्रदर्शनासाठी ठेवली जाईल आणि त्यानंतर ती लॉर्ड्सच्या ऐतिहासिक पेव्हिलियनमध्ये कायमस्वरूपी स्थापित केली जाणार आहे. यावेळी sachin tendulkar म्हणाला की ही माझ्यासाठी खूप सन्मानाची बाब आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जेव्हा भारतानं विश्वचषक जिंकला तेव्हा मी पहिल्यांदा टीव्हीवर लॉर्ड्स पाहिले होते. आमचे कर्णधार कपिल देव ट्रॉफी उचलताना तेव्हा दिसले होते. तो क्षण माझ्या क्रिकेट कारकिर्दीच्या सुरुवातीचे कारण बनला आहे. आज जेव्हा माझा फोटो लॉर्ड्समध्ये लावण्यात येत आहे हे पाहून असे वाटते की माझा प्रवास आता पूर्ण झाला आहे. हे खूप खास आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.